संपूर्ण कोकणाला विस्तृत आणि अथांग असा 720 किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. निसर्ग सौंदर्याने नटलेली भूमी कोणकोणत्या कारणामुळे उद्ध्वस्त होते हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. रायगड जिल्ह्यातील Alibaugh तालुक्यातील नागाव येथील धूप प्रतिबंधात्मक बंधारे आणि पाण्यापासून संरक्षण करणारे बंधारे जे आहेत त्यांचं अस्तित्वच नष्ट होतं आहे की काय अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. हे बंधारे संपूर्णतः नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. 6 किलोमीटरचे बंधारे पूर्णतः जमीनदोस्त झालेले आहेत. दगडगोटे जे आहेत ते निखळलेले आहेत. मातीची मोठ्या प्रमाणावर धूप होते. सुरूचं बन देखील कोसळून पडलेलं आहे. काही नागरिक आहेत ते संतप्त भावना या ठिकाणी व्यक्त करतायत. काय नेमकी भूमिका आहे, काय समस्या आहेत, धोके काय, पर्यावरणाचा ऱ्हास कशा पद्धतीनं या गोष्टींमुळे होतोय हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, काय नाव आपलं, काय सांगाल, हे सगळी काय परिस्थिती झालेली आहे इथं?
मी सचिन राऊळ, मी ग्रामस्थ आहे नागावचा. परिस्थिती अतिशय भयावह आहे. तुम्ही बघाल तर इथे हा दगडी बंधारा 80-82 साली अंतुले साहेब असताना बांधलेला त्यांनी आणि दरवर्षी पावसाळ्यात त्याच्या काही भाग आहे हा झीज होत चालली आहे आणि आत्ता तर अशी परिस्थिती झाली आहे की संपूर्ण म्हणजे राहिलेलाच नाही आहे. त्यामुळे पावसाचं पाणी आहे ते सगळं या सुरूच्या बनामध्ये आणि आम्ही पलीकडेच आमची घरं आहेत, आमचा व्यवसाय चालतो त्या तिकडे यायला लागले आणि त्यामुळे सगळीच परिस्थिती हाताच्या बाहेर चालली. आम्ही टुरिस्टवाले लोकं आहोत, व्यावसायिक आहोत, टुरिझमला पण याचा फटका बसायला लागला आहे आणि हे नाही झालं उद्या मोठी भरती आली किंवा वादळ झालं तर पाणी आमच्या घरात यायला म्हणजे घरात येणारच आहे अशी परिस्थिती झालेली आहे. तर हा बंधारा लवकरात लवकर करण्यासाठी सरकारने लक्ष द्यायलाच हवं, नाही तर आम्हाला त्याच्यासाठी उपोषण किंवा असं काहीतरी वेगळं काहीतरी करावं लागेल अशी परिस्थिती इथे तयार झाली आहे.
एकूणच आपण बघतो की नैसर्गिक आपत्ती आणि एकूणच रायगड हे समीकरण गेल्या 2005पासून जुळलेलं आहे. वादळाचे अनेक फटके आणि धोके या ठिकाणी आपण बघितले की निसर्ग चक्रीवादळ असेल किंवा तोक्ते वादळ असेल, अजूनही काही वादळं या ठिकाणी भयांसारखी वादळं देखील आपल्यावर येऊन धडकलेली आहेत कोकणवासियांवर. ह्या सर्व परिस्थितीचा, बंधारे पडल्याचा किंवा पूर्ण नासधूस झाल्याचा काय मोठा मानवी जीवनावर आघात होऊ शकतो, काय धोके आहेत?
सर, नुकसान तर आम्ही भरपूरच सहन केलं आहे. जे निसर्ग वादळ झालं तेव्हा पण हा बंधारा मला वाटतं अर्धा नव्हताच, त्यामुळे त्यावेळी पण पाणी अख्खं गावात आलेलं. हे सुरूचं बन आहे, ते बंधारा नसल्यामुळेच तुम्ही बघा ना इथं, तुम्ही नंतर दाखवा की सुरू किती पडलेत का बंधारा नाही म्हणून, कारण भरतीच्या वेळी पाणी एवढं जोरात येत आहे आणि वादळाच्या वेळी तर परिस्थिती अतिशय बिकट होती. खूप नुकसान झालं आहे, पण हे सांगायचं कोणाला. आता तुमच्या माध्यमातून आम्हाला वाटतंय की आम्ही सरकारपर्यंत पोहोचू आणि हा प्रश्न मार्गी लागेल.
एकूणच माध्यमांच्या माध्यमातूनच हा प्रश्न सरकारच्या नजरेस येईल आणि काहीतरी उपाययोजना केली जाईल असा आशावाद व्यक्त करतायत ग्रामस्थ. दादा, काय सांगशील, काय परिस्थिती आहे आता? आपण बघितलं 6 किलोमीटर आपण चालून बघितली सगळी परिस्थिती, काय नेमकं ह्याचे धोके आहेत, काय वाटतंय तुला आणि सरकार अपयशी ठरतंय का याकडे?
खरं तर सांगायचं झालं तर माझं नाव रोहित पाटील. सांगायचं झालं तर पावसाळ्यामध्ये जेव्हा मोठ्या मोठ्या प्रमाणात मोठा पाऊस होतो, ढगफुटी होते आणि पूर येतात आणि त्याचं सगळं पाणी समुद्राला येऊन मिळतं आणि जेव्हा समुद्राला येऊन मिळतं तेच पाणी, त्याचाच परिणाम हा या बंधाऱ्यावर होतो. मोठ्या मोठ्या प्रमाणातल्या लाटा, आज बंधारा पूर्ण भुईसपाट झाला आहे. म्हणजे तुम्ही बघाल की जो 10-15 फुटाचा जो अंतर होतं ते आज 20 फुटावर दगड जाऊन पडले आहेत. आणि त्यामुळं झालं आहे काय की एवढा भुईसपाट झाला आहे की पहिली इथून गाडी समुद्रावर जात नसायची. आज पर्यटन स्थळ असल्यामुळं बऱ्याचसे पर्यटक इथे येत असतात, पण त्यांनाही माहीत नसतं की समुद्रावर गाडी टाकायची नाही आहे. पण हा बंधारा नसल्यामुळं सरळ सरळ गाडी समुद्रावर जाते आणि त्यामुळं होतं काय की कोणते अपघात व्हायची भीती आहे. उद्या सकाळी बंधाऱ्याची धूप होईल आणि वाळू निघून जाईल आणि नापीक जमीन तर नापीक होतच चालली आहे. बरंचसं झाडं पडल्यामुळं नागावचं सौंदर्यही खराब होत चाललं आहे. तर संबंधित प्रशासनानं आणि शासनानं याकडे लक्ष द्यावं हीच आमची विनंती आहे.
जगाच्या नकाशावर असलेलं नागाव आहे, सौंदर्यीकरणाच्या दृष्टीनं खूप लक्षवेधी आहे आणि आकर्षक असा समुद्रकिनारा या ठिकाणी आहे. मात्र याला नजर लागावी अशा पद्धतीचे हा बंधारा पूर्ण निखळून पडलेला आहे. संपूर्णतः चौबाजूला दगड या ठिकाणी पसरलेले आहेत आणि पर्यटक जरी आले तरी त्यांचा देखील अपघात होऊ शकतो अशी परिस्थिती आहे. ज्येष्ठ नागरिक आपल्यासोबत जोडलेत. दादा, काय नाव तुमचं? अनेक वर्षापासून तुम्ही बघता, 1980-82ला बॅरिस्टर AR Antule तत्कालीन मुख्यमंत्री यांनी हे सर्व बंधाऱ्यांची निर्मिती केली, पण त्याच्यानंतर इकडं कोणी लक्ष दिलंय असं वाटतंय?
माझं नाव चंद्रकांत नाईक, मी नागावचा रहिवासी आहे. माझा जवळजवळ 82 सालाला जो हा बंधारा झाला तो व्यवस्थितरित्या झालेला होता, पण तो आता इतका धुपून गेलेला आहे का त्याच्यावरून सगळं समुद्राचं पाणी आतमध्ये येतो आहे. त्यामुळे त्या सगळं आतमध्ये आल्यामुळे आमच्या गावाला फार त्याच्यापासून भीती आहे. सगळं खारं पाणी खराब होते, शेती होत नाही, विहिरीचं पाण्यात खराब पाणी झाल्यामुळे पिऊ शकत नाही. त्यामुळे आमच्या व्यवसायालासुद्धा प्रत्यक्ष याला हे होत नाही काहीच. तर शासनाने तो बंधारा करून द्यावा आम्हाला आणि आमच्याकडं आमचं संरक्षण करावं त्या बंधाऱ्यापासून, पण त्यापासून समुद्राचं वाढलेलं पाणी आमच्या गावात येऊ शकणार नाही असं आम्ही शासनाला विनवणी करतो.
एकूणच आपण बघतोय की समुद्राचं जे खारं पाणी आहे, खारं क्षार पाणी आहे, ते ज्या बंधाऱ्याला अडून राहतं आणि त्यामुळं आता जर आपण बघितलं हे बंधारं नसल्या कारणाने संपूर्णतः हे खारे पाणी आहे ते पाण्याचे पाणलोट क्षेत्र असतील किंवा जे काही सिंचन असतील तिथे ते पाणी स्रावलं जातं आणि खऱ्या अर्थानं ग्रामस्थांना या ठिकाणी खारं पाणी पिण्याची नामुष्की त्यांच्यावर ओढवलेली आहे. सरकारनं लवकरात लवकर या गंभीर बाबीकडं लक्ष द्यावं आणि तत्काळ उपाययोजना म्हणून आणि सुरक्षेच्या दृष्टीने देखील नागाव येथील 6 किलोमीटर किंवा किंबहुना त्याहून अधिक किलोमीटर असलेला जो बंधारा आहे तो सुस्थितीत आणावा आणि जनतेचं संरक्षण करावं अशी जोरदार मागणी येथील ग्रामस्थ करताना दिसत आहेत. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत, रायगड, कोकण.